मित्रांनो, नागपूर गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजमध्ये सहाशे ऐंशी पदांची पदभरती जी आहे ती सुरू झालेली आहे. ही पदभरती मित्रांनो ग्रुप डी ची असणार आहे, क्लास फोर किंवा वर्ग चारची पदभरती असणार आहे. म्हणजे मित्रांनो याची पात्रता काय दहावी आणि जागा मित्रांनो तुम्ही पाहिलं तर सहाशे ऐंशी जागा आहेत, विविध संवर्ग आहेत, याच्यामध्ये कोणकोणते संवर्ग आहेत, याच्या मित्रांनो परीक्षा कशा पद्धतीने होणार आहे, अभ्यासक्रम काय, याची सगळी माहिती मित्रांनो आपण या व्हिडिओमध्ये डिस्कस केलेली आहे. तर मित्रांनो हा व्हिडिओ जो आहे तुम्ही नक्की पहा, त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर मित्रांनो या व्हिडिओमध्ये आपण काय डिस्कस करणार आहोत तर तुम्हाला ऑनलाईन फॉर्म जो आहे तो कशा पद्धतीने भरायचा आहे. आणि मित्रांनो आणखी एक जीएमसी धुळेची सुद्धा जाहिरात आलेली आहे, तर मित्रांनो त्याचा देखील फॉर्म तुम्हाला भरायचा असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी इम्पॉर्टंट असणार आहे. कारण की मित्रांनो फॉर्म जरी तुम्हाला वेगवेगळ्या लिंक असतील तुम्हाला फॉर्म भरण्यासाठी तरी देखील मित्रांनो तुम्हाला फॉर्म जे आहे ते I B P एसच्याच पोर्टलवर भरायचे. त्यामुळे मित्रांनो हा व्हिडिओ तुम्ही पाहिल्यानंतर तुम्हाला अंदाज येऊन जाईल की फॉर्म जो आहे तो कशा पद्धतीने भरायचा आहे. पूर्णपणे मित्रांनो आपण ऑनलाईन लाईव्ह पद्धतीने फॉर्म जो आहे तुम्हाला भरून दाखवणार आहे. त्यामुळे मित्रांनो तुम्हाला फॉर्म भरण्यामध्ये काही अडचण जी आहे ती येणार नाही. आणि मित्रांनो फॉर्म जो आहे तो चुकवायचा नाही आहे, यात इथे ज्या डिटेल्स तुम्ही भरता त्या अतिशय इम्पॉर्टंट आहे. तर त्यासाठी तुम्ही काय करायचं आहे, खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला लिंक दिलेली आहे, त्या लिंकवर क्लिक करायचं आहे किंवा मित्रांनो टेलिग्रामवर तुम्हाला जे आहे ते ऑनलाईन ॲप्लिकेशनची लिंक दिलेली आहे तर त्या लिंकवर तुम्ही क्लिक करायचं आहे. ठीक आहे, त्या लिंकवर क्लिक केल्यानंतर इथे याच्यासमोर तुम्हाला अशा असं पोर्टल जे आहे तुमच्यासमोर ओपन होतं. आता मित्रांनो कालपासून तीस डिसेंबरपासून याचे फॉर्म जे आहे ते भरायला सुरुवात झालेली आहे. वीस तारखेपर्यंत तुम्ही याचे फॉर्म जे आहे ते भरू शकतात. ठीक आहे, आता सुरुवातीला तुम्हाला काय करावं लागेल, रजिस्ट्रेशन करावं लागेल. आता मित्रांनो जरी तुम्ही फॉर्म जो आहे तो सायबर कॅफेमध्ये भरणार असाल तरी देखील मित्रांनो त्यांच्याकडून देखील चुका होतात, त्याच्यामुळे तुम्ही व्हिडिओ जो आहे तो शेवटपर्यंत एकदा पाहायचा आहे, जेणेकरून मित्रांनो तुम्ही स्वतः तिथे पाहू शकतात. आता इथे तुम्हाला काय करायचं आहे, स्वतःचं नाव टाकायचं आहे. त्यानंतर इथे नाव जे आहे ते कन्फर्म करायचं आहे. त्यानंतर इथे वडिलांचं नाव टाकायचं आहे, पूर्ण नाव टाकायचं आहे. मित्रांनो मी तुम्हाला एक डेमो फॉर्म जो आहे तो भरून दाखवतो आहे. तर पहा एवढं टाकल्यानंतर खाली जे आहे ते पूर्ण नाव येऊन जातं. ते पूर्ण नाव आल्यानंतर मित्रांनो तुम्ही एकदा चेक करून घ्यायचे आहे स्पेलिंग. आणि हे जे नाव आहे तुम्हाला कशा पद्धतीने टाकायचं, दहावीच्या बोर्डच्या सर्टिफिकेटवर जसं तुमचं नाव असेल त्याच पद्धतीने टाकायचं आहे, स्पेलिंग मिस्टेक अजिबात करायची नाही. ठीक आहे, इथे ऑप्शनल नंबर तुम्हाला द्यायचा असेल तर देऊ शकतात, नाहीतर नाही दिला तरी चालेल. त्यानंतर मित्रांनो इथे तुम्हाला ईमेल I D टाकायचा आहे. इथे ईमेल I D फक्त हँडल टाकायचं आहे आणि इथे मित्रांनो डोमेन निवडायचं आहे. त्याच्यानंतर खाली जो आहे ईमेल I D पूर्ण टाकायचा आहे, जीमेल असेल, याहू असेल, जे असेल ते मित्रांनो टाकून द्यायचं आहे, टेन्शन घ्यायचं नाही. त्यानंतर सिक्युरिटी कोड इथे टाकायचं, म्हणजे हा जो कॅपचा तुम्हाला दिसतोय तर तो कॅपचा टाकायचा आहे. त्यानंतर इथे नाव, mobile number, email I D check करायचं आहे आणि सेव्ह अँड नेक्स्ट यावर क्लिक करायचं आहे. तर पहा हे रजिस्ट्रेशन होतं, याच्यामध्ये मित्रांनो स्पेलिंग मिस्टेक तुमच्या नावात झालं तर पुन्हा चेंज करता येत नाही, त्याचंच नोटिफिकेशन आहे. ओके करायचं बरोबर असेल तर, नसेल तर दुरुस्त करून घ्यायचं आहे. झालं रजिस्ट्रेशन, इथे रजिस्ट्रेशन नंबर आला, पासवर्ड आला. त्यानंतर इथे फोटो अपलोड करायचा आहे, सही अपलोड करायची आहे. ठीक आहे, हा मित्रांनो I D password जो आहे तो सेव्ह करून घ्यायचा, स्क्रीनशॉट मारून घ्यायचा किंवा याचं तुम्हाला जे आहे ते एस एम एस देखील येतो आणि ईमेल सुद्धा येतो, त्याचा देखील तुम्ही तिथे सेव्ह करून ठेवू ठेवू शकतात, फेवरेट करून किंवा स्टार करून ठेवू शकतात. इथे बघा फोटो तुम्हाला अपलोड करायचा आहे. इथे मित्रांनो I confirm यावर क्लिक करायचं आहे आणि फोटोमध्ये मीच आहे याचं मित्रांनो ते कन्फर्मेशन असतं. त्याच्यानंतर इथे सही जी आहे तुम्हाला साईन अपलोड करायची आहे.
आणि इथे I confirm करायचं आहे. मित्रांनो तुम्हाला फोटो आणि साईन बाबत काही अडचण येत असेल तर पिक्सलर एम नावाची पिक्सलर नावाची काहीतरी वेबसाईट आहे, तिथे जाऊन मित्रांनो तुम्ही साईज वगैरे रिसाईज करू शकता. तिथे तुम्हाला जे आहे ते गाईडलाईन दिलेलं आहे, हे गाईडलाईन एकदा वाचून घ्यायचे जर साईज बसत नसतील तर, ठीक आहे. आणि साईज आहे तुमची ब्लर नाही आली पाहिजे, कोणत्याही कलरने चालेल, कोणत्याही इंकने चालेल, परंतु मित्रांनो ब्लर नसली पाहिजे, क्लिअर असली पाहिजे, ठीक आहे. फोटो सुद्धा तुमचा क्लिअर दिसला पाहिजे. त्यानंतर नेक्स्ट या बटनावर क्लिक करायचं आहे. आता तुम्हाला इथे काही बेसिक डिटेल्स भरायचे आहे, जसं की तुमची कॅटेगरी. आता मित्रांनो हा फॉर्म जो आहे ते मी अराखीव ओपनमधून टाकतोय. तुमची जी काही कॅटेगरी असेल ती तुम्हाला टाकायची. ती टाकल्यानंतर मित्रांनो कोणत्या प्रवर्गातून तुम्ही अप्लाय करता ते निवडायचं. त्याच्यानंतर तुम्हाला सर्टिफिकेटचा नंबर वगैरे सगळ्या काही गोष्टी टाकावं लागते, ठीक आहे. त्यानंतर तुम्ही अपंगत्व असेल काहीतरी येस करायचं आहे, अन्यथा इथे नाही करायचं आहे. येस केल्यानंतर तुम्हाला डिटेल टाकावं लागतील. त्याच्यानंतर वेळ तर आता नाही केल्यानंतर वेळेची काही आवश्यकता नाही आहे. तर हे सगळे ऑप्शन जे आहे ते डिसेबल होऊन जातील. आणि इथे वुमन रिझर्वेशन जर घ्यायचं असेल, महिला असेल, मुली असेल तर इथे तुम्ही येस करायचं आहे, मुलांनी इथे नाही करायचं आहे, तुम्हाला तसं मिळणार नाही आहे. त्यानंतर इथे स्वातंत्र्य सैनिकाचे पाल्य असेल तर येस करायचं आहे. त्यानंतर जनगणना कर्मचारी असेल तर येस करा, निवडणूक कर्मचारी असेल तर येस करा. त्याच्यानंतर मित्रांनो नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट जर असेल, आता नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट जे आहे ते ओपन कॅटेगरीसाठी लागत नाही. इथे मित्रांनो बाकीच्या कॅटेगरी जर निवडल्या एस सी एस टी सोडता तर इथे तुम्हाला नॉन क्रिमिनल जे आहे ते लागतं. पण आता मित्रांनो ऑप्शन जो आहे ते डिसेबल झालेला आहे, कारण की आपण कॅटेगरी ती निवडलेली नाही आहे, ठीक आहे. त्याच्यानंतर सैनिकाचे कुटुंबीय आहेत का येस करायचं असेल तर, नसेल तर नाही. त्याच्यानंतर खेळाडू आरक्षण घ्यायचं असेल तर येस करा, अनाथ आरक्षण पाहिजे असेल तर येस करा. त्यानंतर अंशकालीन कर्मचारी असेल तर येस करा. येस केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला इथे नसेल तर मित्रांनो नो करा. त्याच्यानंतर प्रकल्पग्रस्त आरक्षण घ्यायचं असेल तर येस करा, अन्यथा इथे नाही म्हणा. त्याच्यानंतर भूकंपग्रस्त नो करा. मित्रांनो जरी तुम्हाला इथे काही अपलोड करायचं नसेल तरी मित्रांनो इथे जे ज्या गोष्टी तुम्ही निवडतात त्या तुमच्या फायनल मानल्या जातात, ठीक आहे. त्याच्यामुळे मित्रांनो तुम्ही बाद होऊ शकतात, परीक्षा सुद्धा पास करून तुम्ही बाद होऊ शकतात जर तुमचं मित्रांनो ही माहिती जी आहे तुमची प्रॉपर भरलेली नसेल तर. त्याच्यामुळे माहिती तुम्ही अचूक भरायची आहे, कुठे चूक करायची नाही आहे, ठीक आहे. एक्सक्यूज मित्रांनो तुम्हाला तिथे मिळतात, परंतु एक्सक्यूजला टाई हेच ठेवायचं नाही आहे. तिथे तुम्हाला मित्रांनो त्रास होऊ शकतो कधी कधी या गोष्टींचा, कारण की तुम्ही इथे ठेवल्यानंतर तुम्हाला ते वारंवार परत परत पाठवू शकतात किंवा परत परत तुम्हाला ॲफिडेविट करा, हे करा, ते करा. त्याच्यापेक्षा मित्रांनो फॉर्मच जो आहे तो व्यवस्थित भरायचा आहे. त्याच्यानंतर डोमिसाईल तुम्हाला इथे येसच करायचं आहे. इथे मित्रांनो तुम्ही नाही करू शकत नाही, येसच करायचं आहे. येस केल्यानंतरच तुम्हाला मित्रांनो हा फॉर्म जो आहे तो भरता येईल. त्याच्यानंतर आठशे पासष्ट कर्नाटक बॉर्डरवरचे गाव आहे तिथे तुम्ही रहिवासी असाल तर इथे येस करा. त्यानंतर तुमच्याकडे आधार कार्ड आहे का? येस, आधार कार्ड प्रत्येकाकडे असलंच पाहिजे. त्यानंतर आधार कार्ड नंबर इथे तुम्हाला टाकावा लागेल. मित्रांनो इथे काहीतरी नंबर मी टाकलेला आहे, तुम्ही व्यवस्थित टाकायचा आहे, ठीक आहे. त्याच्यानंतर अल्पसंख्याक मायनर मायनर कमिटीमध्ये कम्युनिटीमध्ये असेल तर येस करा, अन्यथा इथे नाही करा. त्याच्यानंतर कोणत्या धर्मातून तुम्ही अर्ज करतात हे तर विचारायला नाही पाहिजे, पण इथे चला टाकून द्यायचं आहे. त्याच्यानंतर इथे सेंटर, तुम्हाला एक्झाम सेंटर ज्या ठिकाणी तुम्हाला परीक्षा द्यायला जायचं आहे ते निवडायचं आहे. जवळचं सेंटर मित्रांनो निवडायचं आहे. आणि हे जे आहे ते जी एम सी किंवा तर याच्यामध्ये जे आहे ते कमी जागा आहेत, म्हणजे सहाशे ऐंशी जागा आहेत एक ठिकाणी, एकशे सत्तर सदोतीस जागा आहे, तर कमी फॉर्म येतील, तर तुम्हाला जे सेंटर निवडलं तुम्ही तेच मिळून जाईल, ठीक आहे. त्यानंतर इथे तुम्हाला जन्मतारीख जी आहे ती निवडायची आहे, प्रॉपर जन्मतारीख मित्रांनो टाकायची आहे. मी तुम्हाला मी इथे जे आहे ते निवडलेली आहे. त्याच्यानंतर इथे तुम्हाला जेंडर निवडायचं आहे मेल फिमेल. त्याच्यानंतर इथे जुळे भावंड आहे का ट्विन ब्रदर असेल तर येस करायचं आहे आणि तुम्ही येस निवडल्यानंतर इथे ते भाऊ जो काही भाऊ बहीण असेल तर त्यांचं नाव तुम्हाला इथे टाकावं लागेल. त्याच्यानंतर वैवाहिक स्थिती इथे जे काही असेल मॅरिड अनमॅरिड विडो ते सगळं काही टाकायचं आहे किंवा डिवोर्स जे असेल ते. इथे वडिलांचं नाव जे आहे तुम्हाला टाकायचं आहे, पूर्ण नाव टाकायचं आहे. त्याच्यानंतर आईचं नाव टाकायचं आहे, पत्नी असेल तर पतीचं नाव पत्नीचं नाव. त्याच्यानंतर इथे पत्ता तुम्हाला टाकायचा आहे, पूर्ण पत्ता टाकायचा आहे. मित्रांनो मी तुम्हाला फक्त इथे जो आहे तर फॉर्म भरून दाखवतोय, ठीक आहे. पूर्ण पत्ता तुम्हाला व्यवस्थित टाकायचा आहे. त्याच्यानंतर राज्य तुम्हाला इथे निवडायचं आहे, राज्य बेसिक महाराष्ट्राचं असणार आहे. त्याच्यानंतर इथे पिनकोड जो आहे तुम्हाला टाकायचा, व्यवस्थित टाकायचा आहे पिनकोड. त्याच्यानंतर वरचा पत्ता आणि खालचा पत्ता म्हणजे संपर्काचा पत्ता आणि तुमचा राहण्याचा पत्ता एकच असेल तर या बटनावर टिक करून टाकायचा, वरचा पत्ता खाली येऊन जातो, ठीक आहे. आता एक हजार रुपये तुम्हाला इथे लागणार आहे ओपन कॅटेगरीसाठी आणि बाकीच्यांसाठी इथे नऊशे रुपये लागणार आहे, ठीक आहे. त्याच्यानंतर व्हॅलिडेट your detail यावर क्लिक करायचं आहे आणि काही एरर असेल तर करेक्ट करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर मित्रांनो इथे सेव्ह अँड नेक्स्टवर क्लिक करायचं आहे. तर बघा माजी सैनिकाचं आपलं राहिलं होतं टाकायचं तर ते केलं मी. त्याच्यानंतर व्हॅलिडेट your details यावर क्लिक करायचं आहे आणि त्यानंतर मित्रांनो सेव्ह अँड नेक्स्ट यावर क्लिक करायचं आहे, ठीक आहे. अशा प्रकारे मित्रांनो डिटेल्स जे आहे ते तुम्ही चेक करून घ्यायचं आहे. आता तुम्हाला काय करायचं आहे, तुमचं क्वालिफिकेशन जे आहे, एक्सपिरियन्स, अनुभव, ते सगळं काही ते तुम्हाला टाकायचं आहे. आता दहावी मित्रांनो जे बोर्ड असेल तुमचं, तर तुमचं बोर्ड कोणतं येतं, महाराष्ट्र स्टेट बोर्ड. हे बोर्ड मित्रांनो तुमचं होतं ते व्यवस्थित टाकायचं आहे. त्याच्यानंतर पदवी कोणती, आता मित्रांनो दहावीची स्ट्रीम असेल तर तुम्ही इथे टेन्थ टाकू शकतात किंवा सायन्स टाकून द्यायचं आहे, ठीक आहे. तर इथे मित्रांनो तुम्ही एस एस सी टाकू शकता. त्याच्यानंतर पासआउट तुम्ही कधी झालात, कधी तुम्ही पासआउट केलेलं आहे ते मित्रांनो इथे तुम्ही टाकू शकता, ठीक आहे. त्याच्यानंतर किती मार्क्स तुम्हाला मिळालेले ते मार्क्स टाकायचे आहेत, सॉरी मार्क्स नाही, ते पर्सेंटेज तुम्हाला टाकायचे, डायरेक्टली जे पर्सेंटेज असेल ते. त्याच्यानंतर ते जे काही ग्रेड असेल तो निवडायचा. त्याच्यानंतर बारावीचं ग्रॅज्युएशन, डिप्लोमा इतर काही झालं असेल ते सगळं तुम्ही टाकू शकतात. मराठी भाषेचं ज्ञान तुम्हाला आहे का, येसच करायचं आहे, नाही केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला ते घेणारच नाही, ठीक आहे. त्याच्यानंतर पहा इथे वर्क एक्सपिरियन्स कुठे तुम्ही मित्रांनो काम केलं असेल या संदर्भात किंवा कुठलाही तुम्हाला एक्सपिरियन्स असेल तर टाकून द्यायचं आहे, टेन्शन घ्यायचं नाही. त्यानंतर पहा इथे तुम्हाला लँग्वेज टाकायचं आहे, तुम्हाला मराठी येत असेल, इंग्लिश येत असेल, हिंदी येत असेल तर जे पण लँग्वेज येतात ते टाकून द्यायचं आहे, ठीक आहे. फारच तुमची एखादी बोली भाषा असेल त्या बोली भाषेचं इथं टाकायचं नाही आहे, ठीक आहे, त्याची काही आवश्यकता नाही आहे. बोली भाषा म्हणजे ती असते ना गावाकडची किंवा डोंगराळ भागामध्ये, तर तसं काही इथे टाकायची आवश्यकता नाही. त्याच्यानंतर व्हॅलिडिटीवर डिटेलवर क्लिक करायचं आहे. आता इथे मी फक्त दहावी टाकलं, तुम्ही बारावीचं सुद्धा तुमचं टाकायचं आहे, त्याच्यानंतर पदवीचं सुद्धा टाकायचं असेल तर, किंवा फक्त बारावी झालं असेल तर बारावीपर्यंत टाकायचं आहे, ठीक आहे. त्यानंतर सेव्ह अँड नेक्स्ट यावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर अशा पद्धतीने तुमचा फॉर्म जो आहे तो भरून येतो तुमच्यासमोर. सगळ्या डिटेल जे आहेत एकदा व्यवस्थित रीड करून घ्यायचे आहे, काय काय तुम्ही टाकलंय, काय काय राहिलंय. त्यानंतर तुम्हाला इथे काय करायचं आहे, I agree या बटनावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर कंप्लीट रजिस्ट्रेशन या बटनावर क्लिक करायचं आहे. आता मित्रांनो कंप्लीट रजिस्ट्रेशन या बटनावर क्लिक केल्यानंतर पहा इथे तुम्हाला विचारतात की याच्या याच्यामध्ये तुम्हाला नंतर चेंज जो आहे तो करता येणार नाही. आता मित्रांनो हा एक डेमो फॉर्म मी भरलाय, त्याच्यामुळे मी इथे कंप्लीट करतोय, काही अडचण नाही आहे, ठीक आहे.
तर इथे तुम्हाला काय लेफ्ट थंब इम्प्रेशन तुम्हाला इथे टाकायचं आहे, म्हणजे डाव्या हाताचा अंगठा तुम्हाला इथे टाकायचा आहे, स्टॅम्प पॅड घ्यायचा आहे किंवा मित्रांनो शाई असेल तर त्याचा ठसा घ्यायचा आहे तुम्हाला एका कोऱ्या कागदावर, त्याचा मित्रांनो फोटो काढायचा किंवा स्कॅन करायचा आणि इथे तुम्हाला अपलोड करायचा आहे. त्याच्यानंतर हँड रिटन डिक्लेरेशन. आता डिक्लेरेशन म्हणजे I hereby declare that माझी सगळी जी काही माहिती दिलेली ती सगळी बरोबर आहे आणि काही चुकीची असेल तर त्याच्यासाठी मी जबाबदार असेल, अशी माहिती असते. ती तुम्हाला जाहिरातीमध्ये मित्रांनो दिले दिलेली असेल किंवा मित्रांनो खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये किंवा कमेंटमध्ये सुद्धा मी ॲड करून देईल. तिथून तुम्ही हाताने लिहायचं, त्याच्यावर खाली सही करायची आणि अपलोड करायचं आहे. त्याच्यानंतर इथे जो आहे तो कॅपचा कोड टाकायचा आहे आणि इथे मित्रांनो सेव्ह अँड नेक्स्ट यावर क्लिक करायचं आहे. जसं मित्रांनो तुम्ही सेव्ह अँड नेक्स्टवर क्लिक करता तर इथे तुम्हाला पेमेंटचे ऑप्शन येतात, वेगवेगळे पेमेंटचे ऑप्शन येतात. तुम्ही बाहेरून क्यू आर कोडने सुद्धा स्कॅन करू शकतात, फोनपे गुगल पेने, किंवा मित्रांनो डेबिट कार्ड किंवा नेट बँकिंगने पेमेंट केलं तर मित्रांनो तुमचं पेमेंट जे आहे ते व्यवस्थित होऊन जातं. माझं तरी मत आहे तुम्ही डेबिट कार्डने पेमेंट करायला पाहिजे, पेमेंट जे आहे ते अडकत नाही. कारण की इथे जे आहे ते I B P एसवर मित्रांनो पेमेंट जर अडकलं तर प्रॉब्लेम होतात, लवकर ते पेमेंट जे आहे लवकर इश्यू जो आहे तो रिझॉल्व्ह होत नाही. ठीक आहे, तर अशा प्रकारे मित्रांनो पूर्ण फॉर्म जो आहे तो कशा पद्धतीने भरायचा आपण पाहिलेला आहे. तर याच्यामध्ये तुम्हाला काही अडचण असेल तर खाली कमेंटमध्ये मित्रांनो नक्की विचारा, त्या कमेंटचा मित्रांनो तुम्हाला जे आहे ते रिप्लाय तिथे मिळून जाईल. आणि मित्रांनो हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा. तुम्ही मित्रांनो चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब सुद्धा करून घ्या. व्हिडिओला तर मित्रांनो तुम्ही लाईक करताच आहात. आणि मित्रांनो एक गोष्ट लक्षात ठेवायची, तुम्ही व्हिडिओ पाहायला आला तर लाईक जे आहे ते पटकन करून टाकायचे, जेणेकरून मित्रांनो अशाच प्रकारचे हेल्पफुल व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येण्यासाठी आमची प्रेरणा जी आहे ती वाढते. ठीक आहे, तर चला मित्रांनो परीक्षेच्या तयारीसाठी तुम्हाला सर्वांना शुभेच्छा, धन्यवाद, थांबतोय, बाय ऑल ऑफ you.